नमस्कार मित्रांनो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कोरड्या विद्युत घटाची रचना व कार्य सविस्तरपणे अभ्यासणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हास कोरड्या विद्युत घटाची रचना व कार्य सांगा या प्रश्नाच्या उत्तरासाठी सुद्धा खूपच उपयोगी पडेल. चला तर मग मित्रांनो, पाहूया कोरड्या विद्युत घटाची रचना व कार्य. मित्रांनो, कोरड्या विद्युत घटाची रचना व कार्य आपण काही मुद्द्यांच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक एक, कोरड्या विद्युत घटात धातूच्या पत्र्याखाली पांढऱ्या रंगाचे जस्ताचे आवरण असते. हेच विद्युत घटाचे ऋणटोक होय. मुद्दा क्रमांक दोन, विद्युत घटाच्या मध्यभागी ग्राफाईटची काळ्या रंगाची एक कांडी असते. हेच विद्युत घटाचे घनटोक म्हणजेच घनाग्र होय. मुद्दा क्रमांक तीन, विद्युत घटात झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड अशा विद्युत अपघटनी पदार्थांचा ओल्या मिश्रणाचा लगदा भरलेला असतो. या विद्युत अपघटनी पदार्थात घनप्रभारित व ऋणप्रभारित आयन असतात. मुद्दा क्रमांक चार, विद्युत अपघटनी पदार्थांच्या रासायनिक अभिक्रियेद्वारे दोन्ही टोकावर विद्युत प्रभार तयार होतो व त्यामुळे परिपथातून विद्युतधारा प्रवाहित होते. मुद्दा क्रमांक पाच, कोरड्या विद्युत घटात विद्युत अपघटनी पदार्थाचा ओलसर लगदा वापरल्यामुळे रासायनिक अभिक्रिया मंदपणे चालते, त्यामुळे विद्युत घट दीर्घकाळ विद्युत प्रवाह पुरवतात. मुद्दा क्रमांक सहा, कोरड्या विद्युत घटात द्रवपदार्थ नसल्यामुळे ते वापरण्यास सोयीचे असतात, परंतु त्यांच्यापासून आपणास मोठा विद्युत प्रवाह मिळवता येत नाही. मुद्दा क्रमांक सात, कोरडे विद्युत घट उभे, आडवे व तिरपे कसेही वापरता येतात व ते वजनास हलके असल्यामुळे त्यांची वाहतूक सहज करता येते. मुद्दा क्रमांक आठ, कोरड्या विद्युत घटाचे विभवांतर म्हणजेच व्होल्टेज एक पॉईंट पाच व्होल्ट इतके असते. मित्रांनो, एन डबल एम एस परीक्षेच्या अभ्यासासाठी आम्ही असंख्य व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा ही आपणास नम्र विनंती.